उकळापाणी ग्रामपंचायत तर्फे बोरझर येथे पेसा कायदा मार्गदर्शन शिबिर संपन्न. दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी ग्रामपंचायत उकळापाणी मार्फत पेसा योजना अंतर्गत मौजे बोरझर येथे पेसा कायदा मार्गदर्शन प्रशिक्षण तथा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती नवापूर किरण गावित, यशदा, पुणे येथील प्रशिक्षक नीता पाटील, प्रशिक्षक विक्रम खोपडे, ग्रामपंचायत उंबर्डी, नवागाव, पाचंबा, बोकडझर, वघलापाडा येथील सन्माननीय सरपंच, सामाजिक कार्यकर्ते तसेच ग्रामपंचायत उकळापाणीचे सरपंच श्रीमती रुथाताई गावित, ग्रामपंचायत अधिकारी बीना सरदार, ग्रामपंचायत सदस्य कातुताई गावित, कांतीलाल गावित, उपसरपंच भिकू गावित तसेच जिल्हा परिषद शाळा येथील शिक्षक विजय साळवे, संदीप देसले, वंदना गावित, सर्व ग्रामस्थ, बचत गट उपस्थित होते. सदर प्रशिक्षणात पेसा कायदा 1996 बद्दल तसेच आदिवासी संस्कृती वारसा जतन, जल जंगल जमीन इत्यादीबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमाला बांबू वृक्ष भेट देऊन नाविन्यपूर्ण पद्धतीने मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला.
इच्छा थी तरी आजच्या पेसा कायदा मार्गदर्शन शिबिरासाठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष असिस्टंट BDO साहेब श्रीमान किरण गावित साहेब, यहाँ आपाल खूब हारे रीते आपे भाषेमाय आपाल मार्गदर्शन कोया का पेसा कायदो काय है, आपे रूढी परंपरा काय है, तर त्याहाई जो अमूल्य वेळ आपे हाटी देन हो, त्याहाटी आई त्या मनापासून आभार मानते सर. आणि आजच्या शिबिराहाटी जे एकदम मौल्यवान मार्गदर्शन अधिकारी वर्गाल प्रशिक्षण देते हैं. यश नाशिक है, पुणे है, ओढ्या ठिकाणी ते मोठा मोठा अधिकाराल प्रशिक्षण देते हैं. पण ते आपे हाटी आज येनले हैं ते प्रमुख मार्गदर्शक जे है नीताताई पाटील आणि विक्रम खोपडे सर आणि नेहमी आपाल मार्गदर्शन कोणारे होडे आपे शहादा तालुका ग्रामविकास अधिकारी परमेश्वर गंडे दादा, तुम्ही बाठा खूप मनापासून आभार मानते, माफी मागते मी सगळ्यांसमोर. <laughs> म्हणजे मला आमच्या भाषेत बोलायचं आहे, तर आमच्या भाषेतच मी तुमचा आभार मानू इच्छिते. म्हणून आय बाठा आभार मानू आणि खास.